मित्र आणि मैत्रिणींनो, आपलं मानसिक आरोग्य जपताना आपण काय काळजी घ्यायला हवी ते पाहूयात. सर्वांगीण आरोग्यासाठी स्वतःची मानसिक काळजी घेणे आवश्यक आहे. तुमच्या मानसिक आरोग्याला प्राधान्य देण्यासाठी येथे काही टिप्स सांगितले आहेत, ज्यामुळे तुमचे आरोग्य तंदुरुस्त आणि व्यवस्थित राहील. 1 नंबर, माइंडफुलनेसचा सराव करा. तुमच्या श्वासावर, विचारांवर आणि भावनांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी दररोज काही मिनिटे वेळ काढा. दुसरं, नियमितपणे व्यायाम करा. शारीरिक हालचालींमुळे मूड छान घडतो आणि तणाव कमी होतो. चालणे, योगासने किंवा नृत्य यासारख्या तुम्हाला आनंद देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. नंबर 3, निसर्गाशी संपर्क साधा. बाहेर वेळ घालवा, मग ते उद्यानात फिरणे असो, बागकाम असो किंवा हिरव्यागार जागेत बसणे असो. नंबर 4, सीमा निश्चित करा. ज्या गोष्टी तुमची ऊर्जा कमी करतात त्यांना नाही म्हणायला शिका आणि तुमच्या मनाला आणि आत्म्याचे पोषण करणाऱ्यांना होय म्हणायला शिका. नंबर 5, कृतज्ञतेचा सराव करा. प्रत्येक दिवशी तुम्ही ज्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहात त्या गोष्टींवर विचार करा, मग त्या कितीही लहान वाटल्या तरी. नंबर 6, पुरेशी झोप घ्या. तुमचे मन आणि शरीर रिचार्ज करण्यासाठी मदत करण्यासाठी 7-8 तासांच्या झोपेचे लक्ष ठेवा. नंबर 7, आपल्याला आनंद वाटत असलेल्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. छंद, आवड किंवा सर्जनशील व्यवसायांसाठी वेळ काढा, जे तुम्हाला आनंद आणि परिपूर्णता देतात. नंबर 8, समर्थन शोधा. जेव्हा तुम्हाला एखाद्याशी बोलण्याची आवश्यकता असेल तेव्हा मित्र, कुटुंब किंवा मानसिक आरोग्य व्यावसायिकांशी संपर्क साधा. नंबर 9, सहानुभूतीचा सराव करा. स्वतःशी दयाळूपणे, समजूतदारपणे आणि संयमाने वागा, जसे तुम्ही जवळच्या मित्राप्रमाणे वागवतात. नंबर 10, विश्रांती घ्या आणि विश्रांतीला प्राधान्य द्या. स्वतःला विश्रांती आणि रिचार्ज करण्यासाठी वेळ द्या. लक्षात ठेवा, स्वतःची मानसिक काळजी हा एकाच आकारात बसणारा सर्व दृष्टिकोन नाही. तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट काय आहे हे शोधण्यासाठी विविध क्रियाकलापांसह प्रयोग करा. तुम्हाला तुमच्या मानसिक स्वास्थ्याशी झगडत असल्यास कृपया विश्वासू, प्रौढ मानसिक आरोग्य व्यावसायिकांशी संपर्क साधा. तुम्ही कसेही दिसत असलात तरी तुम्ही मानसिकरित्या कसे आहात हे अधिक महत्त्वाचे असते. दिसण्यात आणि असण्यात फरक असतो. थंबनेलवरती लावलेला फोटो सर्व काही सांगून जातो. आपला दिवस सकारात्मक जावो. धन्यवाद.